Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
एकी विरुद्ध बेकी लढाई आहे, एकी विरुद्ध बेकी. आपले 30 सिंह आहेत, कुठेही चिन्हांची गडबड नाही. नगराध्यक्ष पदाचा 31वा सिंह आहे आपला. समोर काय? समोर त्यांचे चिन्ह एकमेकांच्या विरोधात आहे. याशिवाय या वार्डामध्ये एका कार्यकर्ते बाईला तिकीट नाकारल्यामुळे ती बी असंतुष्ट इथे उभी आहे. समोर महायुतीमध्ये महाघोटाळे चाललेले आहेत, महाभांडणं चालू आहे. अनेक वार्डामध्ये त्यांनी उमेदवार सुद्धा दिलेले नाही. आम्ही एका धक्क्याने खूप सावध झालेलो आहोत. आता आम्ही बेसावध नाही. आम्ही ही लढाई 30-0 जिंकणार आहोत, हे आता आम्ही त्यांना सांगतो. ही लढाई सोपी नाही, ही लढाई सोपी नाही, आम्हाला माहिती आहे. आम्हाला या निवडणुकीमध्ये काय काय करायचं आहे साहेब. आम्ही या निवडणुकीकडे, आम्ही एक वर्षापूर्वी संगमनेरकरांनी जी चूक केली, 40 वर्षात काय केलं आम्ही, 40 वर्षात 40 वर्षांनी एक चूक केली, ती चूक दुरुस्त करून पुन्हा बाळासाहेब थोरातांचा झेंडा या शहरावर आम्ही फडकवणार आहोत. आम्ही चूक दुरुस्त करण्याची संधी म्हणून या निवडणुकीकडे बघतो. या निवडणुकीमध्ये आपल्याला विश्वास यांचं आपण भाषण ऐकलं, त्याने अनेक मुद्दे मांडले. मी मुद्द्यांचे रिपिटेशन करत नाही, पण संगमनेरच्या हिताचा विचार संगमनेरचाच माणूस करू शकतो. बाहेरच्या माणसाचे एजंट इथे काम करत असतील तर त्यांना त्यांच्या एजन्स्या आपल्याला मोडून काढाव्या लागतील. साधी सोपी गोष्ट आहे. सत्यजित दादा, डॉक्टर साहेब, नामदार साहेब, शिवाजीराव आढळराव पाटील, शेजारी हेमंत गोडसे, या सगळ्यांनी मिळून नाशिक ते पुणे रेल्वे मंजूर करून आणली. हायस्पीड रेल्वे अनेक ठिकाणी जागेचं अधिग्रहण झालं. इथे पोखरी हवेलीजवळ आपलं स्टेशन होणार होतं, पण ही रेल्वे कोणी पळवून लावली, कोणी याच्यात खोडा घातला आपल्याला माहिती आहे. त्यांना त्यांचा मतदारसंघ सांभाळायचा आहे, त्यांना शिर्डीकडून तिकडे रेल्वे नेली, हरकत नाही आमची, ते तिकडून ते त्यांच्यासाठी करतील. मग आपण त्यांच्या ओंजळीनं पाणी प्यायचं का? ते त्यांचा मतदारसंघ बघतायत, आपण आपला मतदारसंघ पाहायला पाहिजे. तेव्हा रेल्वे झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि दादा, रेल्वे साहेब, रेल्वे हे तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा मतदार या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतपेटीतून साथ करणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आमचे संगमनेर जिल्हा व्हावा यासाठी अनेक आंदोलनं केलेली माणसं आज इथले नवीन महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी नगर जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे ठेवला आणि नवीन जिल्ह्याचं ठिकाण शिर्डी प्रस्तावित केलेलं आहे. ते जिल्ह्याची मागणी करणारे संगमनेर जिल्हा झाला पाहिजे म्हणून जे लोक ST stand पुढे उपोषणाला बसले होते, आम्ही त्यांच्यासह उपोषणाला बसलो होतो, आज का बोलत नाही? आमचा सवाल आहे त्यांना, तुम्ही तुमच्या व्यक्तिगत राजकीय उद्दिष्टासाठी जिल्हा आंदोलन केलं होतं की काय? जर तुमचं उद्दिष्ट स्वच्छ नसेल तर मग तुमचं भवितव्य स्वच्छ नसेल. तुम्ही या जिल्ह्याच्यासाठी संगमनेर जिल्हा पाहिजे म्हणून आज तुम्ही बोललंच पाहिजे, आणि आज तुम्ही बोलत नसाल तर कोणाच्या तरी दबावाखाली तुम्ही बोलत नाही, आणि असा दबावाचा लोकप्रतिनिधी आम्हाला नको आहे. संगमनेर जिल्ह्याचा प्रश्न नाजूक आहे आणि जी माणसं जे बोलतात तसे वागत नाही त्यांना या निवडणुकीमध्ये धडा शिकवण्याची गरज आहे असं माझं मत आहे. साहेब, आम्हाला खूप काळजी आहे. तुमच्या काळामध्ये या गावामध्ये शांतता सुव्यवस्था होती. तुमच्या गावामध्ये, तुमच्या कामामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये इथे एक प्रकारचं असं वातावरण होतं की गुन्हेगार, नशावाले इथे डोकं वर काढू शकत नव्हते. आज असं चित्र आहे, आपण युवकांसाठी बोलतो, युवकांच्याही खाली आठवी, नववी, दहावीची पोरं व्यसनाधीन करण्याचा कुटील डाव संगमनेरमध्ये खेळला जातोय. आणि ती जी मॅन्ड्रिक्सची सिगरेट, मॅन्ड्रिक्सच्या गोळ्या, मॅन्ड्रिक्सचे पावडर या तालुक्यात एक वर्षापूर्वी दिसत नव्हतं. आपली पोरं बर्बाद करायला जे लोक निघालेले आहेत त्यांना कुणाचा तरी राजकीय वरद असतंय, कुणाचा तरी पाठिंबा आहे, त्याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि मग आपली पोरं वाचवायची असेल तर हा वरद हस्त ठेवणारा जो कोणी ग्रस्त असेल त्याला मतपेटीतून अद्दल घडवावी लागेल. आणि आपल्याला नशामुक्त संगमनेर हे जे दादाचं स्वप्न आहे ते आपल्याला साकार करायचं आहे. नशामुक्त संगमनेर जे बाळासाहेब थोरातांनी ठेवलंय ते आपल्याला पुढं न्यायचं आहे.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.